महायुतीच्या सरकारनी जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू सुरू केलेली केलेली आहे आहे या संदर्भातली नोंदणी ही आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजने संदर्भात महिलांना अनेक अडचणी येत आहेत फॉर्म भरताना ॲप व्यवस्थितरित्या चालत नाही आहे या योजनेसंबंधित मंत्री आदित्य तटकरे यांनी महत्वाचं आव्हान देखील केलेलं आहे अनेक ठिकाणी जे आहेत ते ॲप्स व्यवस्थितरित्या काम करत नाही काही महिलांना बँक अकाउंट बद्दलच्या ज्या आहेत त्या अडचणी येत आहेत यावरतीच विधानसभेमध्ये मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्वाची आणि मोठी अपडेट्स दिलेली आहे या लाडकी बहीण योजने संदर्भात आदिती तटकरे नेमकी काय म्हणाल्या आणि बँक अकाउंट संबंधित त्यांनी एक महत्वाचं या ठिकाणी जे आहेत ते स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं आहे त्यावरती आदिती तटकरे यांनी काय म्हणला आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा दुसरे सन्मान्य आमचे या सभागृहातील सदस्य अतुलजी भातकळकर साहेबांनी नारी शक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारनी जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे यामध्ये जी आर पहिला इशू केल्यानंतर शासन निर् निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत आणखीन काही सूचनासुद्धा आलेल्या आहेत त्यामुळे त्यासुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष आप मोदी आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ऍपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टलसुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टलसुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲपसहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत या व्यतिरिक्त यामिनीताईंनी या ठिकाणी भिक्षेकरी गृहामध्ये जी काही कमतरता आहे चेंबूर येथील भिक्षेकरी गृह असेल यामध्ये असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा तिथं ज्या काही समस्या आहेत या आपण सोडवणार का या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला सन्मान्य सदस्य महोदयांनी या ज्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत निश्चितपणाने त्या सूचनांना अनुसरून विभाग हे पावलं उचलेल आणि त्या संदर्भातला एक स्वतंत्र अहवाल किंवा रिपोर्ट सुद्धा यामिनीताई आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवला जाईल काही सदस्यांनी या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या योजनेवर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहेत आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार ना नाहीत त्या योजना आहेत त्याच पद्धतीने त्या ठिकाणी कार्यरत राहतील